बिग बॉस मध्ये कोण आवडतं तुला? कला का आवडतं? गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
हॅलो हाय नमस्कार, मी सुप्रिया आणि Surendra_Agaskar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर हे आहेत माझे सासरचे गणपती. तर इकडे पाहू शकता तुम्ही सर्व सजावट गणपती बाप्पाचे डेकोरेशन आहे. हे जेजुरी गड दाखवलेला आहे. खूप सुंदर असा गड आहे हा, मखर आहे हा. तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकताच, आम आम्हालाच आम्हीच बनवतो हा मखर, तर तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तर आता मी दुसऱ्या काकांकडे म्हणजेच दीड दिवसाचे गणपती बाप्पा असतात तिकडे आलेले आहे आणि तिथे आहे पंढरपूरचे डेकोरेशन, तर ते खूप सुंदर आहे, बघू शकता. तर आता चालू आहे रात्रीच्या बाराची आरती. तर आज आहे बाप्पांच्या दीड दिवसांचे गणपतीचे विसर्जन, तर ती तीच तयारी चालू आहे सध्या.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती माननीय शिवराम परशुराम पाटील साहेब यांचं इथं आगमन झालेलं आहे. नवी मुंबई.
तर आता मी माहेरच्या गणपती बाप्पांकडे आलेले आहे आणि इकडे पाहू शकता तुम्ही आमच्या कोपरखैरणे गावामध्ये सेम मंदिर हनुमान मंदिर असंच आहे, सेम तसाच सजावट केला आहे महेश दादांनी. खूप सुंदर असा सजावट केलेला आहे गणपती बाप्पांसाठी मखर.
तर बघा रिओ रिओ बघा पत्त्यांवर खेळायला लागलेला आहे, चिल्लर घेऊन आलेला आहे रियांश पाटील. जुगार मांडलाय.
आमच्याकडे परत हॅपी बर्थडे.
तर आता मी माहेरच्या गणपती बाप्पांकडे आलेले आहे आणि इकडे पाहू शकता तुम्ही आमच्या कोपरखैरणे गावामध्ये सेम मंदिर हनुमान मंदिर असंच आहे, सेम तसाच सजावट केला आहे महेश दादांनी. खूप सुंदर असा सजावट केलेला आहे गणपती बाप्पांसाठी मखर.
तर बघा रिओ रिओ बघा पत्त्यांवर खेळायला लागलेला आहे, चिल्लर घेऊन आलेला आहे रियांश पाटील. जुगार मांडलाय.
नाही तो एकटा
इथं बघ.
चार पाच सहा सहा जण.
बिग बॉस मध्ये कोण आवडतं तुला? कला का आवडतं? का आवडतं? आवडतं कशाला? बोल. गुलीगत गुलीगत धोका.
उडी मारताना आपण आपल्या नाकाची काळजी घ्यावी.
तुम्ही मानलेच का नाही? ये दोन एक रुपये पाच रुपये दे.
बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के उंदीर मामा के उंदीर मामा के. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वे पूर्वीचे मस्तुका जयांची सर्वांगे सुंदर सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. राम राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे हरे.
तर इतर बघू शकता विहाना डार्लिंग कशी अगरबत्ती लावते बाप्पांसाठी. बघा किती भक्तिभावाने ओवाळत आहे डोळे बंद करून.
जोपर्यंत आपण खाली उतरायला सुरुवात केलो तोपर्यंत बाकी टीम मेंबरने रेकी पूर्ण करून.
तर आज आहे लास्ट डे गणपती बाप्पांचे, पाच दिवसाचे गणपती बाप्पांचे लास्ट डे आहे आणि ही आरती सुद्धा लास्ट डेची आरती आहे.
नाही हो.
तर इकडे मुलींनी केले आहे डान्स प्रॅक्टिस आणि तोच डान्स आता करून दाखवतात आपल्याला. थोडा कॉपीराईट मुळे थोडा फास्ट दाखवणार आहे मी.
तर आज आहे गणपती बाप्पांचे विसर्जन आणि हा आहे दुपारचं जेवण. तर आता लास्टची पंगत म्हणजे फॅमिली राहिलेले आहे, ते जेवत आहेत.
तर आज आहे ग पाच दिवसाचे आपले गण गणपती बाप्पा आणि गौरी विसर्जन आहे आज. तर आज असणार आहे गावाची साडेसहाला सगळ्यांची आरती एकसाथ असते ती असणार आहे. तर या व्हिडिओद्वारे तुम्हाला पाहायला भेटेलच. तर चला जाऊया. मी सुद्धा बघा रेडी झाली आहे आणि चालले आहे काका काकांकडे गणपती असतात तिकडे, कारण की ते सर्व एकसाथ निघणार आहेत. आणि
तर हे बाप्पा सुद्धा माहेरचे बाप्पा आहेत आणि आज बाप्पा चालले आहेत गावाला.
आपण येत आहे काय दाखव इथं व्हिडिओची ऍक्टिंग चालू आहे,
रिहर्सल रिहर्सल
रिहर्सल रिहर्सल चालू आहे.
हे ऍक्टर प्रोफेशनल होते. यांना नाही चांगले मगाशी पाहिजे होता.
गणपती बाप्पा मोरया,
गण गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती अरे बाप्पा बाप्पा अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले गावाला,
मोरया, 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 मोरया. चैन परेना आम्हाला,
गणपती चालले गावाला,
चैन परेना आम्हाला.
गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा.
मोरया, मोरया, मोरया,
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी.
मोरया, मोरया. लवकर या, लवकर या.
चला.
दिवावाले इथं बघा.
रोजची मम्मीला सांगितलं.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती.
मोरया. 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 मोरया.
बाप्पा
मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया, गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती अरे बाप्पा बाप्पा.
मोरया मोरया.
स्टेजवरती यायचा आहे, आपला सन्मान इथे केला जाईल.
गौरवले पण
त्यानंतर महेश नामदेव म्हात्रे यांनाही विनंती करतो, आपण व्यासपीठावरती यायचा आहे, आपला सन्मान इथे केला जाईल.
ये बघ हार बघ एवढ्या तोरण केले आमचे बघ. हा थांब.
परशुराम मंगल्या पाटील यांच्या घरगुती गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. त्या कुटुंबाचं ग्रामविकास मंडळाच्या वतीनं आम्ही हार्दिक स्वागत करतोय. चला पुढे पुढे आणा मूर्ती. अनंतराम आगासकर पुढे आणा इथे घरी व्यासपीठावरती यायचं आहे, आपला सन्मान इथे केला जाईल. त्यानंतर केशव अंकल केशव जगू म्हात्रे त्यांचा सहपरिवार सहकुटुंब यांच्या घरच्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे.
भारी जरबरा भारी येते कॅमेरा.
विसर्जनासाठी तोही गणपती सज्ज झालेला आहे. त्या कुटुंबाचा प्रमुख म्हणून मी आहे अभिजित म्हात्रे, आपण व्यासपीठावरती आपली मूर्ती ठेवल्यानंतर आपला शुभ सत्कार त्या ठिकाणी ग्रामविकास मंडळाच्या वतीने आगमन झालेलं आहे. इंद्रायणी ग्रुपचे सर्वे सर्वा मी त्यांचे प्रमुख. त्यानंतर विनोद हिरा पाटील यांच्या घरच्या गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. त्यांचंही हार्दिक स्वागत त्यांच्या वतीने सन्मानित केलं जाते.
बोला
ॲडव्होकेट केसी पाटील साहेब यांनाही सन्मानित केलं जाईल.
मोरया
आपली मूर्ती ठेवल्यानंतर आपल्या कुटुंबाचा प्रमुख म्हणून व्यासपीठावरती एक व्यक्ती यायचा आहे. सर्व गणेश भक्तांनी आमच्या पोलीस प्रशासनाला मदत करायची आहे. महेश गोपीनाथ आगासकर यांच्या घरची गौर तिचं आगमन झालेलं आहे. विसर्जनासाठी तीही सज्ज झालेली आहे. त्यांचंही त्या कुटुंबाचं ग्रामविकास मंडळ कोपरखैरण्याच्या. चला तर आपल्या आरती पेटवून घ्यायची आहे सर्वजण.
मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
कर का?
शंभर वर्षाची ही अखंड परंपरा याही वर्षी आपली आलेल्या सर्व गणेश भक्तांचं पुन्हा एकदा सहर्ष आपल्याला नोंद घ्यायची आहे. वैश्विकराची तारीख.
भाडा भेटेल त्याला, पगार भेटेल पगार. मातीचं आहे, मग ते पाण्यात गेलं का अजून वजन, म्हणून मागच्या वेळी पण असं डायरेक्ट सोडलेलं.
तलावाच्या परिसरामध्ये
हा बघला.
संत आणि
आले तेव्हा.
या पर्यंत आता ट्वेंटी फाय पर्यंत आहे.
आई तू पण का?
तर माझ्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही पाच दिवसामध्ये काय काय घडले आहे ते सर्व या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर आवडल्यास तर नक्कीच लाईक करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केला अजूनपर्यंत नक्कीच करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.